खरं तर मला येताना मागाशी चाव्या देऊन ठेवलंय, कारण मी गरम व्हायलाच पाच मिनिटं जाते, ती मला सांगितले पाच मिनिटाच्या वर बोलू नका. आता मग बापूला धुवायचं कसं? मी तर ठरवलं होतं आई तुळजा भवानीचा जसा दसरा धुती ते तसा या माचकर आमदाराला धुवायचा. पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचं आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय. अरे एकदा ह्या योद्धाशी एकदा टाळ्या वाजवा रे. त्याचं कारण काय माहिती आहे का? अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात होतोय, हुकुमशाही येते, अरे हे पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर आली रे. तुमच्या माणसासारख्या युवकांना लक्षात ठेवा, यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही. पवार साहेब, मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिले मी पाळलेल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या अहो ह्या अजित पवारांना, पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पानटपरीवर किंवा एमआयडीसी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं. आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता, अजित दादा तुम्हाला वाटत असेल या Maharashtra तली जनता भोळी आहे, लक्षात ठेवा हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो. अहो अजित दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता, असा काय चमत्कार झाला, असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळे लागला पळायला? जाऊ दे आता ते तिकडे लय नका जायला, तिकडे येऊ आपल्या मैदानात. मस्तीवान, माजखोर, दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शहाजी बापू पाटील. अहो तुम्हाला हातबत्ती प्यायची असेल तर फुटकळ कार्यकर्ते या गळ्यात गळा मारून मिठी मारणार. आणि हे काय म्हणाला सहा महिन्यापूर्वी उद्धव साहेबांनी सांगोल्यात येऊन राहावं. अरे बाबा तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐपत नाही असं म्हणून टीव्ही समोर बोंबलत होता, आणि आता तू दोन एकरामध्ये वीस करोडचा बंगला कुठनं बांधला, किती टक्केवारी घेतली? आमच्या गणपत आबांनी राहू जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं की रे, हाडाची काड केली. हे सांगोल्याचं नाव या देशात नेण्यासाठी आणि या गद्दाराने सांगोल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली. पण काळजी करू नका, या मस्तवान माजखोर आमदार शहाजी बापू पाटलाचा कर्दन काळ म्हणून या सांगोल्या ठाम मांडून उभा असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही.
काय काय जणाला काय वाटतं रे, अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं, वाघ गवत खात नाही, वाघ मांसच खात असतोय. विजय दादा काळजी नसावे, आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते ह्या लढ्यात तुमच्या सोबत आहेत. या आमदारांना कामं करायची कुठंच राहिलं. आणि तुम्हाला एक सांगतो, आतली बात आता सांगतोच, पत्रकार बंधनानं राव तुम्ही खो-, खोटाड्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता. अरे जनता किती खवळल्या, त्यांना शिव्या कशी घालत्या हे पण जरा द्या की राव. काय होतंय, तुमचंही बिघडलंय, पोलीस खात्याचं बिघडलंय, कार्यकर्त्याचं बिघडलंय, आमदारांचं पहिलंच बिघडवलंय. बाबासाहेब आता तिकडे लय मोठे हात राहते, तिकडे जायला नको बाबा. पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय आज पवार साहेबांच्या आणि दादाच्या उपस्थितीत. या शहाजीबापू पाटलाने जे पाळलेला गुंड आहे ना माचखोर, यांचा बंदोबस्त करा. तुम्हाला सांगतोय, याने सुपारी घेऊन गोरगरिबाच्या लेकरावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा पाप केलाय. आपल्या ए अठरा पड बारा बलदर बहुजनाच्या अवलादीच्या लेकरांनो लक्षात ठेवा, तुमचं रक्त जर जातीवंत असेल ना तर असल्या जातीवादी आमदाराला गाडल्याशिवाय सोडायचं नाही. दोन मिनिटं घेतो आता, राहू द्या उगा, कारण इकडे गरम झाल्याशिवाय मजा नाही, अवघड होऊन बसतंय परत. या ठिकाणी आमच्या Shivsena जिल्हा प्रमुख संभाजीराजे उपस्थित आहे. मला तुम्हाला बसलेल्या सगळ्या युवकांना, वडीलधाऱ्यांना, महिलांना सांगायचं आहे, अरे ही लढाई एकट्या शरद पवार साहेबांची नाही, ही लढाई उद्धव साहेबांची नाही, ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही, ही लढाई विजय दादाची नाही रे, ही लढाई तुमची आमच्या लक्षात ठेवा.